सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Sakharpa इथं शिवसेनेनं 25 वर्षात कोणतीच कामं केली नाहीत, त्यामुळे यावेळी निलेश राणेंना साखरपा शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य देणार असल्याचा निर्धार स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा या शहरामध्ये. या शहराविषयी सांगायचं झालं तर माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष संस्थापक अध्यक्ष नारायण राणे यांचं हे सासरवाड. निलेशजी राणे यावेळी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. स्वाभिमान पक्षाचे आपल्यासोबत कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका इथे त्यांना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय.
कार्यकर्ते आहेत ते नाराज आहेत, जेणेकरून पाण्याचा प्रश्न सुटत नाही, रस्त्याचे प्रश्न रस्ता झाला तरी एक महिन्यात तो उकडून जातो. लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत आमच्या निलेश राणे साहेबांच्याबद्दल. मी साखरपा अध्यक्ष विभाग प्रमुख आहे. आम्हाला लोक चांगल्या प्रकारे प्रसिद्धच करतायत, कारण का कामच झालेलं नाही 5 वर्षामुळे सगळी कामं झालीत ती त्यांच्याच ठेकेदारांनी, सेनेच्या ठेकेदारांनी, सरपंच उपसरपंच यांनीच घेतात. त्यामुळे लोक भरपूर नाराज आहेत. तेव्हा आम्हाला त्यांचा लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
मला सांगा, गेली 25 वर्ष, जवळजवळ 25 वर्ष इथे शिवसेनेची सत्ता आहे, मात्र या शहराचा विकास होऊ शकलेला नाही. याचं नेमकं कारण काय असं तुम्हाला वाटतं?
कारण सांगायचं म्हणजे 25 वर्ष त्यांच्याकडे जिल्हा परिषद आहे, 3 आमदार त्यांचे आहेत या जिल्ह्यात, पालकमंत्री त्यांचा आहे. पालकमंत्री काय जोगेश्वरीत राहणार, नियोजनचा मोठ्या बोळ आहे. परंतु असं असताना 25 वर्ष जिल्हा परिषद त्यांच्याकडे आहे, तर 25 वर्षात माचाळचा रस्त्याचा प्रश्न आहे. एवढा असून सुद्धा ते लोकांचे 25 वर्षात विषय सोडू शकले नाहीत. सगळी कामं पेंडिंग आहेत. पाण्याचा प्रश्न तर एवढा उद्भवतोय, नको तिथे रस्त्यात वगैरे पैसे ब्रिज बांधा हे, पण पाण्याचा प्रश्न हा कधीच सुटलेला नाही या संगमेश्वर तालुक्यामध्ये तरी. लोकांच्या व्यथा भरपूर आहेत पाण्याविषयी आणि नको तिथेच पैसे खर्च करतात. आणि एवढे 3 आमदार, एक पालकमंत्री, एक खासदार असून काहीच कामं झाली नाही, उद्भवलीच नाही. मग आम्हाला असं वाटलं की आम्ही जे तरुण पिढी आहे ते आम्हाला वाटलं आपले निलेशजी राणे जे आता लोकसभेला उमेदवार आहेत, तरुण तडफदार आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे ते आमच्या मागण्या पूर्ण करतील आणि लोकांच्या आम्ही व्यथा करून आम्ही लोकांचे प्रश्न सोडवू, त्यांचे कामं करू अशी आमची अपेक्षा आहे. असे आमचे तरुण तडफदार खासदार निलेशजी राणे यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि लोक शिवसेनेचे आता नाराज आहेत, ती लोक आमच्याकडे यायला तयार आहेत आणि येत आहेत.
नाही, इथे सत्ताधाऱ्यांनी काही कामं केलेलीच नाही. आता 25 वर्ष जवळजवळ शिवसेनेची सत्ता आहे, तरी पण इथे कोणतीच कामं होत नाही आहेत. आता आपण इथे फिरलो, पाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे. 2-2 किलोमीटर लांबून पाणी आणावं लागतं. खरंच आमच्या पण फिरतोय आम्ही आता, ते डोळ्यातून आमच्या पाणी येते. खरंच प्यायला पाणी नाही आहे, जनावरांना पण प्यायला पाणी नाही आहे. रस्ते तर सोडाच, पण लाईट सुविधासुद्धा इथे फार म्हणजे लाईटीचा पण प्रश्न आहेत, बाकी इतर पण सुविधा आहेत. रोड तर नाहीच आहेत, फक्त रोडची कामं खडी टाकून ठेवतात आणि तिथे कामंही होतच नाहीत. इलेक्शन आलं तर फक्त खडी टाकतात, आम्ही तुमचा रोड करून देतो एवढंच फक्त आश्वासन देतात, बाकी काही नाही इथे कामं होत. स्वाभिमान पक्षाचा येण्याचं कारण म्हणजे दादांचं एक नाव आहे, माजी मुख्यमंत्री आहेत ते, आणि ते जर इथे कोकणासाठी लाभले तरच इथे कामं पूर्ण होतील, नाहीतर हे सेनेकडून काही होऊ शकत नाहीत कामं.
तुम्ही आता घरोघरी जाऊन प्रचार करताय, कशा प्रकारच्या भावना जनतेच्या, कोणत्या भावना इथे तुम्ही जाणून घेतल्या आहात?
घरोघरी आम्ही आता फिरतोय, आता या पंचक्रोशीमध्ये जिल्हा परिषद गटामध्ये या आम्ही फिरतोय, पण इथे काय म्हणजे लोक खूप नाराज आहेत, सेनेवाले म्हणा बाकी इतरही पक्षातले लोक नाराज आहेत. आणखीन ते आपल्यासोबत यायला तयार आहेत आता आणि येत आहेत. आता बघू पुढे काय होतं, पण निलेश राणेंची सीट 100% लागेल ही आम्ही तुम्हाला खात्री देतो.
मला सांगा, तुमच्या प्रचाराची नेमकी रणनीती काय आहे?
रणनीती म्हणजे आम्ही हाच घरोघरी जाऊन प्रचार आम्ही हाच करतोय की आता ही 25 वर्ष सत्ता आहे सेनेची, पण इथे काही सुखसुविधा होत नाही आहेत. तर ते पण म्हणतायत की राणेसाहेब आले तरच इथे मूलभूत गरजा सुविधा उपलब्ध होतील.
काय सांगाल, प्रचाराची नेमकी रणनीती काय आहे आणि कशा प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला इथल्या ग्रामस्थांकडून मिळतोय?
ग्रामस्थांकडून चांगला प्रतिसाद भेटतोय. प्रत्येकाच्या घरी जातोय, त्यांचं प्रत्येकांचं हेच म्हणणं आहे की कोकणामध्ये जर विकास घडवायचा असेल तर आपल्याला राणेंशिवाय पर्याय नाही. ह्याच प्रतिसाद भरपूर लोकांकडून मिळतोय, चांगल्या रीतीने भेटतोय आणि निलेश राणे हे येणार हे 100%. सत्ताधारी पक्ष फक्त ठेकेदारां फक्त स्वतःची कामं घ्यायची, अर्धवट कामं करायची आणि अर्धवट कामं सोडायची, हेच त्यांचं आत्तापर्यंत नियोजन सगळं चाललेलं आहे.
तुम्हाला काय नेमकी अपेक्षा आहे स्वाभिमान पक्षाकडून?
स्वाभिमान पक्षाकडून एवढंच काम आहे की पहिले मी शिवसेनेचेच कामं करत होतो की आमचे सर्व असूनसुद्धा आमची कामं झाली स्वतःची, माझी म्हणजे पाखाडी मंजूर होऊन 26 नंबरला नोंद होऊनसुद्धा त्यांची कामं नाही, काहीतरी कारणं सांगायची, दुसरी इकडची कामं दुसरीकडे द्यायची, मग यांच्याकडनं काय कामं होण्याचा अर्थ नाही. स्वाभिमानमध्ये येण्याचा एवढंच प्रश्न आहे.
गटप्रमुख म्हणून काम करतो स्वाभिमान पक्षाचा. मी आज इथं या पक्षामध्ये यायचं कारण कसं, तर मी शिवसेनेमध्ये गेली 25 वर्ष होतो. 25 वर्षामध्ये शिवसेनेने काय काय काम केली, कशा पद्धतीने कामं केली हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. मी आत्तापर्यंत कधी शिवसेनेत असूनसुद्धा म्हणजे मी ओपनली असा कधी प्रचार किंवा ह्याच्यात कधी उतरलो नव्हतो, पण ते त्यांच्या कामाची पद्धत आणि सगळ्या तो हा प्रकार बघून मला तो अन्याय सहन झाला नाही, म्हणून मी आता ठरवलं, म्हटलं हे निलेश राणे उभे राहिलेले आहेत, एक चांगला माणूस आहे, समाजकार्य चांगल्या पद्धतीनं करतायत, तर ह्याच माणूस आपल्याला ह्या कोकणी जनतेला चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकतो. आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांनी ठरवलं की या पक्षामध्ये वेग करायचं आणि ह्या पक्षाचं काम करायचं. आणि त्याप्रमाणे आम्हाला ह्या संपूर्ण आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये पाहिलं तर संपूर्ण चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय. लोक स्वतःहून आम्हाला विचारायला येऊन आत प्रवेश करायला मागतायत. आम्हाला त्यांना सांगावं लागत नाही की तुम्ही ह्या पक्षामध्ये या, तर ते स्वतःहून येतं. तुम्ही तिथे गेला तर आम्हाला यायचं, आम्हालासुद्धा आमच्या गावाचा, आमच्या वाडीचा किंवा आमच्या इतर काय स्वतः समस्या असतील त्या सोडवून घ्यायच्या आहेत. आणि एवढ्यासाठी सगळे आम्ही या ह्याच्यामध्ये हे करत आहोत. हे ठेकेदार लोक काय करतात तुम्हाला सांगतो, हे वाडीवाडीतल्या प्रत्येक एखाद्या माणसाला गोळा करायचा, त्याच्या खिशात पैसे टाकायचे आणि त्यांना हे करायचं. त्यांच्या वाडीत आता तुम्ही पाहिलं, आपण पाण्याचा प्रश्न बघायला गेलो, तो हे बघितलं तर तिथे इथं पोचलेलेच नाही, सत्ता जरी पोचले नाहीत म्हणून ह्या सुविधा उपलब्ध झाल्या ना लोकांना. लोकांच्या आज ह्या व्यथा निर्माण का झाल्यात तर ह्याचं कारण हे आहे, ते पोचलेच नाही. तुम्ही पोचले नाही तर तुम्हाला लोकांना मिळणार कसं? तुम्ही फक्त आता राऊत साहेबसुद्धा म्हणतायत की आम्ही असं सुविधा केल्या, त्या सुविधा केल्या, ह्या सुविधा काय केल्या, तुम्ही जवळ जाऊन बघा ना, त्या वाडी वाडीत चालून बघा ना काय परिस्थिती आहे ती. मी अशा प्रकारचे बी असेल तर काय कसला विकास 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 मी म्हणताय. आता तुम्ही इथे दवाखाना जो बांधलेला आहे, दवाखान्याचं एवढं मोठं सुशोभीकरण केलेलं आहे, तिथं जायला वाट आहे का बघा, हा रस्ता बघा काय कशा पद्धतीचा आहे. त्याच रस्त्यावरून उद्घाटन करायला ते चालत गेले गेले की नाही, त्यांना हा रस्ता खराब दिसला, ते उद्घाटन करून त्यांना 2.5 महिने झाले, त्या 2.5 महिन्यात त्यांना रस्ता केलेला आहे का बघा, का त्यांना करावा असा वाटणार? तुम्ही विकास विकास म्हणून म्हणता ना, मग का नाही रस्ता आत्तापर्यंत केलात? मी अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळून आम्ही शिवसेना सोडली आणि आम्ही हे सगळं या स्वाभिमान पक्षामध्ये आलेलो आहोत. आणि आम्हाला ही शाश्वती आहे की निलेश राणे साहेब हे 100% येणारच आणि ही आमच्या तळागाळातल्या सगळ्या लोकांची ही कामं ही पूर्ण करणारच.